महानगरपालिका निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत आणि त्यामुळे हडपसर vidhansabha मतदारसंघात राजकीय वातावरण तापू लागलंय. राष्ट्रवादी Congress, भाजप आणि Shivsena या सर्व पक्षांनी आगामी निवडणुकांच्या दृष्टीने जोरदार तयारी सुरू केली असून हडपसर या पारंपरिक शिवसेनेच्या बालेकिल्ल्यावर सर्वांचं लक्ष केंद्रित झालंय. अलीकडेच उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी हडपसरचा झंझावता दौरा करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. या दौऱ्यामध्ये जागोजागी शक्ती प्रदर्शन, बॅनरबाजी आणि नागरिकांच्या मोठ्या सहभागाने राष्ट्रवादीने आपले संघटन मजबूत असल्याचा मेसेज दिला. नागरिकांनी अनेक स्थानिक प्रश्न मांडले असून पवार यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना समस्या सोडवण्याच्या सूचना दिल्या. यावरून राष्ट्रवादी Congress हडपसरमध्ये जोरदार पाय रोवत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. मात्र या पावलाला उत्तर देण्यासाठी आता शिवसेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मैदानात उतरणार आहेत. Shivsena शिंदे गटाचे शहर प्रमुख Pramod Nana Bhangire यांनी गेल्या काही वर्षात मतदारसंघात तीनशे कोटींहून अधिक निधी आणून विकास कामांना गती दिली आहे. शिवाय कार्यकर्त्यांना संघटित ठेवत आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी सुरू केली आहे. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने शिंदे यांचा हडपसर दौरा ठरलेला असून या भव्य दौऱ्यात महापालिका निवडणुकीसाठीची रणनीती आखली जाणार आहे. महायुती अखेर होणार की नाही हे अद्याप गुलदस्त्यात असलं तरी राष्ट्रवादी आणि भाजपानंतर आता शिवसेनेनेही ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे हडपसरचा हा vidhansabha मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र पक्षफुटीनंतर udhavthackery गटामध्ये मरगळ आणि शिंदे गटामध्ये कार्यकर्त्यांचा वाढता ओघ असे चित्र दिसत आहे. त्यामुळे शिंदे यांचा दौरा विरोधकांना तर धक्का देणारा ठरेलच, पण महायुतीतील इतर पक्षांनाही संदेश देणारा ठरण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकेचाळीस मध्ये नाथ फेस्टिवल या नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. नाना भानगिरे यांच्या पुढाकाराने N I B M Raheja चौक परिसरात होणाऱ्या या भव्य उत्सवात देशातील नामांकित गायकांच्या उपस्थितीमध्ये दांडिया, गरबा आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत. पंचक्रोशीतील सर्वात मोठा आणि आकर्षणाचा ठरणारा हा उत्सव चोवीस सप्टेंबर पासून सुरू होत असून उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीने या उत्सवाला वेगळंच राजकीय महत्त्व लाभणार आहे. राजकीय पलटवार हडपसर हा मतदारसंघ महत्त्वाचा मानला जातो. राष्ट्रवादीचे अजित पवार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यांमुळे हडपसर मतदारसंघात महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने संघर्ष रंगणार असल्याचं चित्र दिसत आहे.